नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा फिल्मी कट्ट्यावर सर्वांचं स्वागत.
म्हणजे चॅनलचं नाव फिल्मी कट्टाच आहे, हे पुन्हा एकदा म्हणजे बऱ्याच दिवसांनी भेटलोय म्हणून.
बऱ्याच महिन्यांनी. पोरं कुठे होती, कुठे गेलेली?
कुठे होती, काय करत होती? बरीच धांदल होती या दरम्यान.
फिल्म मेकिंग आम्ही शिकवत होतो, बॅच घेत होतो, त्याच दरम्यान हा कट्टा सुरू केला आणि त्या दरम्यान मुलांसोबत एक आम्ही शॉर्ट फिल्म शूट करायला गेलो कोकणात, चाकरमानी, आणि त्यात एवढे दिवस गेले. साधारण 25 मिनिटाची, 24-25 मिनिटाची फिल्म होती ती.
हो.
तर त्यात भरपूर वेळ गेला.
तो थोडा गॅप भरून निघेल असं वाटत असताना स्वप्नील छान बालीला गेला फिरायला, तिथला एक सुंदर एक्सपिरियन्स घेऊन आलाय तो बालीचा.
महिनाभर बाली ट्रिप झाली, ती तुम्हाला रानवाटा चॅनलवर बघायला मिळेल. <laughs> आणि आता नवीन वर्ष, नवा आशावाद घेऊन आम्ही पुन्हा आलो की filmy katta हा नव्याने सुरू करूया आणि तो चालत राहील.
म्हणजे दर आठवड्याला काही ना काहीतरी फिल्मी कट्ट्यावर असेल असा आमचा प्रयत्न असणार आहे.
italian film आहे cinema paradiso. ओपनिंग फ्रेम, छान निळाशार समुद्र दिसतोय आणि कॅमेरा पुल आउट होतोय. ती एक बाल्कनी आहे आणि तिथून तो कॅमेरा त्या रूममध्ये येतो. तिथे एक टेबल दिसतं, टेबलावर फळं वगैरे मांडली आहेत आणि अजून कॅमेरा मागे जातो आणि त्याच्यामध्ये एक म्हातारी बाई फोनवरती बोलताना दिसून येते. ती बाई फोनवरती कोणाशी तरी बोलत असते आणि बऱ्याच प्रयत्नांनी ती एक नंबर मिळवते. तिच्या मुलाचा तो नंबर असतो. तर साधारण संभाषणातनं आपल्याला असं कळतं, तिचा मुलगा गेली 30 वर्ष त्या गावात परत आलेला नाही आहे. तो पॅरिसमध्ये एक मोठा फिल्म डिरेक्टर आहे, मोठं नावाजलेलं प्रस्थ आहे. तो परत येण्यासाठी एक कारण आहे, ते कारण सांगायला ती त्याला फोन करते. ही होती त्या सिनेमाची ओपनिंग. त्यानंतर कट टू तो पॅरिसमधला जो मुलगा आहे, जो आता मोठा डिरेक्टर झालेला आहे, तो त्याच्या आलिशान गाडीतून येत फिरतोय आणि तो त्याच्या अशा प्रशस्त मोठ्या घरात येतो. घरात आल्यानंतर त्याची गर्लफ्रेंड त्याला एक मेसेज देते की आज तुझ्या गावाहून तुझ्या आईचा फोन आला होता आणि जनरल काय झालं, काय बोलणं झालं असं ती थोडं थोडकं सांगते आणि सर्वात शेवटी ती त्याला एक निरोप सांगते की त्या गावातला एक मनुष्य alfredo तो गेला.
आणि ह्या बातमीने तो डिस्टर्ब होतो, त्याची झोप उडते आणि रात्रभर तो त्या बालपणीच्या विचारांमध्ये जातो. हा फ्लॅशबॅक म्हणजेच हा संपूर्ण सिनेमा.
त्याला इतकं सगळं आठवायला लागतं, म्हणजे नकळत काही क्षणात तो त्याच्या गावाला पोहोचतो आणि त्याचं वय साधारणतः झालेलं असतं 8 वर्षांचं. इतक्या मागे हा सिनेमा क्षणात आपल्याला घेऊन जातो आणि त्याच्या सगळ्या आठवणी ज्या व्यक्तीभोवती फिरत असतात तो alfredo, आणि ह्याचं नाव असतं, आपल्या या मेन लीडचं नाव असतं सॅल्वेडोर, ज्याला toto म्हणत असतात सगळे गावात, छोटा toto आणि alfredo. आणि कोण असतो alfredo आणि कोण असतो toto? अत्यंत मस्तीखोर असा मुलगा म्हणजे toto. त्याचे वडील युद्धामध्ये गायब झालेत आणि ते बहुतेक परत कधीच येणार नाहीत अशी एक स्थिती आहे त्यांच्या घराची. फारशी चांगली परिस्थिती नाही आहे. आई आणि 2 मुलं असे ते राहत आहेत. आणि toto खूप मस्तीखोर आहे, व्रात्य मुलगा आहे, शाळेत जातो तो, पण सिनेमाचं त्याला प्रचंड वेड आहे. गावामध्ये एक सिनेमा हॉल आहे, तिथे सातत्याने फिल्म्स दाखवल्या जातात आणि तिथे हा toto जात असतो लपून छपून, पैसे वेगळ्या कारणासाठी दिले असतील तर ते सिनेमासाठी वापरायचे, अशा पद्धतीने फिल्म्स बघायला जात असतो. पण पिक्चर बघण्यापेक्षाही त्याला सगळ्यात जास्त आवड असते की हा प्रोजेक्टरच्या माध्यमातून पडद्यावर दिसतो कसा. तिथे जे प्रोजेक्टर असतं त्याच्यातनं जो लाईट येतो त्या लाईट भोवती सिंहाचं एक म्युरल असतं आणि त्यातून त्याच्या तोंडातून तो लाईट येतोय, ह्याचं या छोट्या टोटोला इतकं आकर्षण असतं आणि सतत त्याला बघायचं असतं की कुठून पिक्चर दाखवला जातो, कसा दाखवला जातो. त्या प्रोजेक्शन रूमचं त्याला आकर्षण असतं आणि त्या प्रोजेक्शन रूममध्ये प्रोजेक्शनिस्ट म्हणून काम करत असतो alfredo, ज्याच्या निधनाची बातमी आता या मोठ्या टोटोला, साल्वाडोरला कळली.
सिनेमाचा काळ हा साधारण वर्ल्ड वॉर 2 नंतरचा आहे. तेव्हा जागतिक सिनेमा हा थोडा बोल्ड होत होता. त्याच्यामध्ये किसिंग सीन वगैरे दाखवले जात होते आणि मग समाजात दोन प्रकारचे गट होते की हे दाखवलं गेलं पाहिजे आणि नाही दाखवलं गेलं पाहिजे. हे जे छोटंसं एक गाव आहे, त्या गावामध्ये एक पादरी असतो. तो काय करतो तर जेव्हा सिनेमाचे reel येतात गावामध्ये तेव्हा तो एकटा पहिले सिनेमा बघतो आणि त्याला जिथे किसिंग सीन दिसतो, काही आक्षेपार्ह दिसतं, तिथे तो त्याची घंटा मोठ्याने वाजवतो. प्रोजेक्शनिस्ट जो असतो alfredo, तो त्या पॉइंटला तिथे एक कागद ठेवतो जेणेकरून नंतर रेफरन्सने तो तेवढा किसिंग सीन कापून टाकेल आणि ती reel चिकटवेल.
सो संपूर्ण फिल्म आधी तो पादरी बघणार, त्याला क्लू देणार आणि मग नंतर पुन्हा ती काटछाट होऊन जो सिनेमा उरेल, बनेल, तो मग सगळ्या जनतेसाठी तो खुला करणार. अशी त्यांची एक सिस्टीम असते.
आणि अल्फ्रेडोला हे काम खूप आवडत असतं की आपल्याला फिल्म आपण दाखवतोय सगळ्यांना. त्याला या गोष्टीचं प्रचंड कौतुक असतं की लोक त्यांचं आयुष्य विसरून, धकाधकीचं रोजचं युद्धजन्य परिस्थिती आहे, ते जे दुःख आहे ते विसरून थोडा काळ मनोरंजनासाठी या सिनेमा हॉलमध्ये येतात आणि यांना हा जादूचा अनुभव आपण देतो. आणि अल्फ्रेडोच्या बरोबर असतो आपला toto. एकदा असं होतं की हे सगळे जे reel कापलेले असतात त्याचा खूप मोठा स्टॉक असतो अल्फ्रेडोकडे. आणि एकदा तो toto म्हणतो की ह्याचं तू काय करतोस? तो म्हणतो काय नाही करत, ह्याचं काय करणार, हे असंच असतं तिकडे. तर तो म्हणतो मग मी घेऊन जाऊ का माझ्या घरी? तर alfredo म्हणतो नाही नाही, तू नाही न्यायचेस हे. तर टोटोचा एक हट्ट असतो, त्याचा चेहरा असा पडतो त्याच्यावर. मग alfredo म्हणतो हे बघ, हे मी तुला माझ्याकडून दिलेलं गिफ्ट आहे. त्यावर toto म्हणतो ओके, पण ते गिफ्ट माझ्याचकडे राहील, ओके? त्यावर परत toto म्हणतो ठीक आहे. आणि मग त्याला तो जायला सांगतो. toto गेलेला परत येतो, त्याला काहीतरी आठवतं आणि म्हणतो की अरे alfredo, मला हे डील काही कळलं नाही, हे गिफ्ट माझं आहे ना, मग हे तुझ्याकडे कसं काय राहील, ते मला मिळालं पाहिजे, मी घेऊन जातो घरी. यावर alfredo काहीच बोलत नाही, असं त्याला थोडासा घाबरवण्याचा प्रयत्न करतो आणि टोटोला पिटाळून लावतो. ह्या सगळ्यामध्ये अल्फ्रेडोने सिनेमाबद्दलचं एक कुतूहल किंवा प्रेम टोटोच्या मनात रुजवलं आहेच, पण एकीकडे ना हळूहळू तो टोटोला ते प्रोजेक्शन करत असताना ते रील्स लावायची कशी किंवा त्याची काय सिस्टीम असते, काय मेथड असते, हे सुद्धा त्याला शिकवतो प्रेमाने. त्यांच्यात इतकी मैत्री झालेली असते.
toto हा 8 वर्षांचा एक खट्याळ मुलगा. तर तो अल्फ्रेडोच्या नकळत काही रीलचे तुकडे पडलेले इथून तिथून जमा करून खिशात भरून तो घरी घेऊन जातो आणि घरी एका डब्यात ठेवतो. आणि तो त्या दिव्यासमोर ते reel बघून त्यातले डायलॉग्स बोलताना दाखवलाय.
हो हो.
तर फिल्म्स हे त्याच्या मनावर लहानपणी अशा पद्धतीने गारूड घालताना तिथे बघायला मिळतं की त्याने सगळी फिल्म बघितलेली असते आणि त्यातला जो कट केलेला सीन आहे तो सीन आठवून तो ते डायलॉग्स बोलतो.
हम्म.
त्याला alfredo सांगतो की ही फिल्म जी आहे ती खूप ज्वलनशील आहे आणि हिला काळजीपूर्वक हाताळायची असते, म्हणून मी तुला देऊ नाही शकत.
हम्म.
तर हे तो इग्नोर करतो आणि एका जो डब्यात ठेवलेले असते फिल्म, तो डबा आगी शेजारी तो राहतो त्याच्याकडून.
हम्म.
आणि एकदा अचानक ते पेट घेतं आणि जवळपास त्यातले काही फोटोग्राफ्स जळतात आणि घराला आग लागते की काय अशी परिस्थिती येते.
हम्म.
आणि ह्या घटनेवरनं टोटोची आई त्याला पार बदडून काढते आणि जेव्हा alfredo जाब विचारतो तेव्हा तो toto म्हणतो की मला वाटलं की तू मस्करीत सांगितलंस की हे ज्वलनशील आहे, हे मला घाबरवण्यासाठी सांगितलंस, खरं असं नसेल असं मला वाटलं. सो किती रिअलिस्टिक उदाहरणं त्या फिल्ममध्ये बघायला मिळतात, की ती जुन्या काळची फिल्म आणि ती ज्वलनशील असणं आणि तिची काळजी घेणं, हे सगळं छान ड्राफ्ट केलेलं आहे तो काळ त्यापूर्वीचा.
alfredo टोटोला आयुष्याच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतो की कसं झालं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, ह्या या बंद खोलीमध्ये कसा आनंद आपण सगळ्यांना वाटतोय, फिल्म्स म्हणजे काय, ती जादूची दुनिया कशी असते, हे सगळं alfredo त्या टोटोला अगदी त्या डायलॉग्समधनं, फेमस डायलॉग्समधनं त्याच्यापर्यंत पोहोचवतो. असे बरेच किस्से आहेत आणि ज्याच्यातून आपल्याला दिसतं या प्रसंगांमधून की alfredo आणि toto एकमेकांचे किती जीवाभावाचे मित्र आहेत आणि ही त्यांची मैत्री अख्ख्या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळते. कुठपर्यंत बघायला मिळते?
alfredo टोटोला प्रोजेक्टरची गंमत दाखवत असतो, तर ती गंमत दाखवताना एक घटना घडते आणि जी ज्वलनशील फिल्म ही ज्वलनशील असते, ही जी बॅकग्राऊंड तयार केली आहे त्या फिल्ममध्ये, त्यात तो मोठा प्रोजेक्टर पेटतो,
म्हणजे सिनेमा हॉलमधला.
सिनेमा हॉलमधला प्रोजेक्टर पेटतो आणि त्या आगीत बरंचसं नुकसान होतं आणि तिथून सिनेमाची गोष्ट एका वेगळ्या वळणाला जाते. तर ही गोष्ट इथपर्यंतच सांगूया, बाकी प्रेक्षक जाऊन तो सिनेमा शोधतील, कारण तो कुठे सहसा मिळणार नाहीये.
हो
सो तो शोधतील, कुठून तरी मिळवतील आणि बघतील.
हो.
अशा पॉईंटवरती आपण ती गोष्ट सोडूया. इटलीमधल्या एखाद्या लहानशा गावामध्ये एक थिएटर आहे आणि त्या थिएटरमधला प्रोजेक्शनिस्ट alfredo आणि त्या गावातला एक खट्याळ लहान मुलगा, ह्या दोघांची वय भिन्न असली तरी त्यांना जोडणारा एक दुवा आहे जो सिनेमा, आणि त्या दोघांच्या नातेसंबंधांवर, मैत्रीवर हा संपूर्ण सिनेमा आहे.
वा.
इमोशनल सिनेमा म्हणूया, इमोशनल ड्रामा. ही फिल्म रिलीज झाल्यानंतर सिनेमॅटोग्राफीचं बरंच कौतुक झालं होतं की किती सुंदर कॅमेरा वापरला आहे, किती छान गाव दाखवलंय, त्या गावाचा चौक दाखवलेला आहे, किंवा काही कॅमेरा मुवमेंट्स खूप छान घेतलेले आहेत, खूप छान त्याचा वापर केलेला आहे, असं बरंच ह्या सिनेमाचं कौतुक झालं होतं.
डिरेक्टर जो आहे, रायटर डिरेक्टर जोसेफ, त्याचे लहानपणीचे बरेचसे अनुभव, स्वतः तो त्या गावातला आहे आणि त्या सिसिलियामध्येच शूटिंग केलंय त्याने त्याच्या होमटाऊनमध्ये, तर त्याचे लहानपणीचे अनुभव त्याने छान प्रसंगांमध्ये गुंफून, मला वाटतं टोटोचं जे लहानपण आहे ते बहुतेक त्या डिरेक्टरचं लहानपण असावं, ते अनुभव सगळे त्याने त्याच्यामध्ये चित्रित केलेले आहेत, मांडलेत आपल्यासमोर.
टोटोची निवड कशी झाली तर त्या सिसिलिया गावामध्ये त्यांनी जवळपास 300 मुलांचे फोटो काढले आणि त्या फोटोंमधनं जो चुणचुणीत मुलगा निवडला तो toto. आणि खरंच ही निवड खूप कमाल होती, कारण पुढे त्याला त्या फिल्मसाठी त्या टोटोला अवॉर्ड पण मिळाले.
सपोर्टिंग रोलचा अवॉर्ड मिळाला. आणि आपण जर ती फिल्म नीट पाहिली ना तर अगदी 8 वर्षाचा जो toto दाखवला ना तो आणि जो फ्रान्समधला दाखवला, पॅरिसमधला डिरेक्टर toto, त्यांच्यामध्ये बरंच साम्य दिसतं आपल्याला. त्यांचे फीचर्स खूप सारखे दिसतात.
मधला हल्ला थोडा.
मधला <laughs> मधला थोडासा वेगळा दिसला. अवॉर्ड्सचा तू उल्लेख केलास टोटोला मिळालेल्या बक्षिसांबद्दल. फिल्मला सुद्धा बरीच अवॉर्ड्स मिळाली. कान्समध्ये त्याला बक्षीस मिळालं होतं, ज्युरी अवॉर्ड, त्याच्यानंतर अकॅडमी अवॉर्ड म्हणजे ऑस्कर्सचं बेस्ट फॉरेन लँग्वेज फिल्म त्याचं अवॉर्ड त्याला मिळालं होतं. त्याच्यानंतर बाफ्ता अवॉर्ड्स असतील, अशी बरीच फ्रान्सचं जे सीझर अवॉर्ड आहे, अशी खूप सारी अवॉर्ड्स मिळाली. आणि फ्रान्सच्या सीझर अवॉर्डबद्दल जर सांगायचं तर हे जे अवॉर्ड आहे ते एक काळ असा होता की सुरुवातीची काही वर्ष ते बेस्ट पोस्टरचा अवॉर्ड द्यायचे, फिल्म पोस्टर. तर cinema paradiso हा नंतर त्यांनी ते बंद केलं ती कॅटेगरी, तर हा शेवटचा सिनेमा आहे ज्याला बेस्ट पोस्टरचा अवॉर्ड मिळाला. आणि ते पोस्टर सुद्धा इतकं इंटरेस्टिंग आहे की सिनेमाच्या reel वरून सायकलवर बसलेला alfredo आणि त्याच्या पुढे बसलेला toto, इतकं सुंदर, म्हणजे तो प्रवास असा फिल्मी सगळा त्यांनी त्या पोस्टरमध्ये दाखवला.
रिलीजबद्दल काही गमतीशीर गोष्टी आहेत. जेव्हा फिल्म रिलीज झाली तेव्हा ती बॉक्स ऑफिसवर आपटली, तिला फारसा प्रतिसाद नाही मिळाला. आणि जेव्हा तिला प्राईज मिळत गेली, अवॉर्ड जिंकत गेली, तेव्हा लोकांना नोटीस झालं की ही फिल्म बघायला जाऊया आणि त्याच्याकडे त्याचा ओढा वाढला आणि त्यानंतर ती बॉक्स ऑफिस हिट ठरली. अगदी आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर साधारण 5 मिलियनमध्ये ती फिल्म बनली आणि तिचं कलेक्शन वर्ल्ड वाईड 36 मिलियन होतं.
वाव.
1988 सालची फिल्म cinema paradiso का बघावा?
8 वर्षाचा चुणचुणीत toto आणि त्याच्यापेक्षा बऱ्याच वर्षांनी मोठा असलेला त्याचा मित्र alfredo यांची मैत्री बघण्यासाठी हा सिनेमा बघावा.
पूर्वीच्या काळी सिनेमा कसा होता, युरोपातली गावखेडी कशी होती आणि सिनेमा कसा बदलत गेला, सिनेमाचं रूप बघण्यासाठी हा सिनेमा बघावा.
2-2.5 तासांमध्ये एका गावातली सगळी कॅरेक्टर्स, नमुने ज्याला आपण म्हणतो, ते जर बघायचे असतील की एका सिनेमा हॉलमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारची माणसं येऊ शकतात, त्याचं ऑब्झर्वेशन डिरेक्टरने किती सुंदर केलंय, ते जर बघायचं असेल तर हा सिनेमा नक्की बघा.
या सिनेमामध्ये त्या काळात असलेल्या इतर सिनेमांचे कट्स त्या थिएटरमध्ये जे बघायला मिळतात की त्या दरम्यान कोणकोणते सिनेमे यायचे, चालायचे, हे बघण्यासाठी.
अल्फ्रेडोच्या तोंडी सिनेमामधले डायलॉग्स आहेत, त्याची जी प्लेसमेंट केली आहे, म्हणजे आपल्याला सुद्धा सवय असते बऱ्याचदा आपल्याला एखादी भावना पोचवायची असेल तर आपण पिक्चरमधले डायलॉग्स वापरतो, हेच आपल्याला सिनेमा पॅराडिसोमध्ये सुद्धा बघायला मिळतं. हे अनुभवायचं असेल तर हा सिनेमा नक्की बघा.
नातेसंबंधांवर असणारा एक हलका फुलका सिनेमा म्हणून हा बघायला हवा.
नव्या वर्षात पुन्हा एकदा filmy katta सुरू झालाय नव्या जोशात, तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, खूप लोकांपर्यंत आजचा एपिसोड पोहोचवा आणि भेटूया लवकरच.
भेटूया लवकरच.
बाय.
संपलं ना? आपला एक महत्वाचा प्रश्न राहिलाय, का बघा?
का बघावा?
ओके, सो घेऊया रॅन्डम, जे सुचेल ते आपले.
रॅन्डम 3-3 पॉइंट्स प्रत्येकी.
आणि प्रोजेक्शनिस्ट जो असतो alfredo, alfredo ना?
alfredo.
नाही मिळालं. ऐका ना, मी थोड्या वेळात करतो शूटिंगमध्ये.
नावाजलेलं प्रस्थ, शूटिंगच्या मध्ये फोन येतो.
बाबांचा फोन होता, कामाला लावलंय मला.